वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी 21/8/2024 रोजी सर्व आंबेडकरी पक्षाच्या वतीने पुकारलेल्या भारत बंदला पाठिंबा दर्शवल्यानंतर वंचित बहुजन युवा आघाडी माढा तालुका व कुर्डवाडी शहराच्या वतीने पोलीस निरीक्षक कुर्डवाडी यांना निवेदन दिलं व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोटरसायकल रॅली काढून महापुरुषांच्या नावाने घोषणा दिल्या. सदर कुर्डवाडी बंदसाठी माढा तालुका युवा अध्यक्ष जितूभाऊ गायकवाड, कुर्डवाडी शहराचे शहराध्यक्ष प्रदीप पॅडी सोनटक्के यांनी पुढाकार घेतला. युवा तालुका उपाध्यक्ष अभिमान गायकवाड, MD Sable, Vinod Ekka Sonawane, Dayanand Janrao, Amol Sutkar, शहराचे युवा शहराध्यक्ष कृष्णा हजारे, शहराचे सहसचिव भीमा माने, शहराचे प्रसिद्धी प्रमुख यश गायगवळी, शहर संघटक करण वाघमारे सह वंचित आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीच्या घोषणांनी संपूर्ण शहर वंचितमय झालं होतं. न्यायालयाला SC ST आरक्षणाच्या वर्गीकरणाबाबत हस्तक्षेप करता येणार नाही हे घटनेत नमूद असताना सुद्धा राजकीय दबावापोटी वर्गीकरणाचा न्यायालयाने घेतलेला निर्णय हा समाजावर अन्याय करणारा आहे. आम्ही त्या निर्णयाचा निषेध करतो, असे तालुका अध्यक्ष जितूभाऊ गायकवाड यांनी सांगितले. तर कुर्डवाडी शहर 100% बंदमध्ये सहभाग नोंदवल्याबद्दल सर्व व्यापारी बांधवांचे आभार शहराचे शहराध्यक्ष प्रदीप पॅडी सोनटक्के यांनी मानले.